तिथं त्यांनी आगोतीच्या तोफा वापरल्या.
प्रत्येक लढाईमागे कुठेतरी धार्मिक बाजू होती का त्याला?
Aurangzeb आचं सात ते आठ लाखाचं जे सैन्य आहे ते युद्ध करत करत शंभू महाराजांनी नऊ वर्षामध्ये अडीच ते तीन लाखावर आणले हो.
हम्म.
त्यांना नागडं करून किल्ल्यावर नेऊन ठोकलेले आहेत संभाजी महाराजांनी. शुक्रवारच्या नमाजाला सुद्धा मुसलमान एकत्र येत नाहीत असं लिहिलेलं आहे. समुद्राचा दर्या उसळलेला आहे आणि संभाजी महाराज तो दर्या फाडत फाडत, अरे मराठे बनलेत कशाचे, पकडलेल्या पादऱ्यांना गाढवावर बसून नागडं करून ठोकल्याचे उल्लेख आहेत इतिहासामध्ये.
हम्म.
संभाजी महाराज बेभान होऊन युद्ध करत असत, यवनांची मुंडकी छाटतानाचे संभाजी महाराज असं वर्णन त्या काळात शंभू महाराजांचं करून ठेवले.
नमस्कार मित्रांनो, आपण दुसऱ्या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आता आपण जाणून घेणार आहोत की धर्मवीर संभाजी महाराजांचे युद्ध कौशल्य आणि त्यामागचे धार्मिक भूमिका आपण यामध्ये अजून जाणून घेणार आहोत. जय श्रीराम दादा.
जय श्रीराम.
आता जे संभाजी महाराजांचे युद्ध कौशल्य होतं किंवा सवा संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्यानंतर संभाजी महाराजांनी जे युद्ध केले ते कशा प्रकारचे होते?
संभाजी महाराज आठवले की रौद्र स्वरूपच आठवतं. आपण रौद्र शंभू म्हणतो शंभू महाराजांना.
हम्म.
एक गंमत सांगतो, संभाजी महाराजांनी जे युद्ध शिकलेत ना, म्हणजे त्यांनी ते काही दह्यात हात घालणारे श्रीकृष्ण वाचलेले नाहीयेत.
हम्म.
त्यांनी आत्मसात केलेत रावणाला मारणारे श्रीराम, कंसाची छाती फाडणारे भगवान श्रीकृष्ण, नरसिंह त्यांचं आवडतं दैवत आहे.
श्रीकृष्ण. हम्म.
या सगळ्या उग्र देवतांचा युद्धशास्त्रांचा अभ्यास शंभू महाराजांनी केलेला आहे. आणि त्यांना त्यांच्या लहानपणी शिकवले. केशव भट आणि गणेश भट नावाचे दोन पंडित होते.
हम्म.
शिवाजी महाराजांच्या पायाला स्पर्श करून यांनी यांच्या जीवनाची सुरुवात केलेली या दोघांनी. यांनी संभाजी महाराजांना प्रयोगरूपी धर्मज्ञान शिकवलेले आहे, रामायण महाभारत शिकवले. तर ते कसं असतं प्रयोगरूपी, तर चित्र काढून घ्यायचे मोठे मोठे आणि त्या चित्रांच्या माध्यमातून ते युद्धशास्त्र शिकवायचं.
हम्म. हम्म.
तर संभाजी महाराज ते शिकलेले आहेत मुळात, ते लहानपणापासून त्या शक्तिशाली आणि त्या शक्तीच्या माध्यमात ते घडलेले आहेत, त्यांचं शिक्षण त्या माध्यमातून झाले.
आता संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या युद्धकला म्हणजे आपण म्हणू शकतो की युद्ध कौशल्य आपण ज्याला म्हणू शकतो ते थोडेसे भिन्न राहिलेले आहेत, तर ते आहेत का भिन्न?
हो, शिवछत्रपती आणि संभाजी महाराजांच्या युद्धाच्या ज्या मानसिकता आहेत त्या पूर्ण वेगळ्या वेगळ्या आहेत. कारण जरी शिवाजी महाराजांच्याच कालखंडात म्हणजे एक नऊ वर्षांचा एक दोन वर्षांचा फरक आहे, शिवराय गेल्यानंतर सगळे धोरण यांच्या हातात आलेले आहेत, पण त्यावेळेसच्या स्वराज्यातल्या आणि परिस्थितीतल्या भूमिका पूर्ण बदललेल्या आहेत.
हम्म.
आपण म्हणतो ना की अरे एक दोन वर्षात सामाजिक परिस्थिती एवढी बदलली, तसं झालेलं आहे त्या काळात.
आता युद्ध आलं म्हणलं की शस्त्र आले. तर आता शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी वेगवेगळे शस्त्र घडवले, तर संभाजी महाराजांनी कोणत्या शस्त्राची निर्मिती केलेली आहे का, असं विशिष्ट श शस्त्र?
हो, संभाजी महाराजांनी त्या शस्त्रांचा वापर खूप दणकून केला. आपण काही युद्धांवरती विस्तृत बोलूयात आता, पण शंभू छत्रपतींनी काही युद्धांच्या विस्तृत अभ्यास करून, काही शस्त्रांचा अभ्यास करून त्याला हे केलेलं आहे.
हां.
म्हणजे अक्षरशः ज्या वेळेस सिद्धीसोबत युद्ध चाललं होतं जंजिऱ्याच्या, तिथं त्यांनी आगोतीच्या तोफा वापरल्यात.
हम्म.
शंभूराजांनी आगोतीच्या तोफा निर्माण केलेल्या आहेत.
हम्म.
अशा अनेक युद्धशास्त्र वगैरे त्यांनी निर्माण केलेले आहेत. त्यांच्याबद्दल त्यांना ज्वल ज्वलन तेजस म्हटलेले आहे.
हम्म.
धर्माचं, युद्धाच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करणारे शंभूराजे म्हणून त्यांना ज्वल ज्वलन तेजस शंभूराजे म्हटलेले आहे. म्हणजे जणू आभाळातला प्रखर सूर्य आहे, त्याच्याकडं तो आभाळ फाडून त्याची जी उष्म हे असती तो सगळीकडं प्रकाशमान करतो.
हम्म. हम्म.
त्या प्रका त्याप्रमाणे युद्धामध्ये, युद्धभूमीमध्ये लढणारे ज्वल ज्वलन तेजस धर्माचे रक्षक शंभूराजे असं वर्णन त्या काळात त्यांचं एका पंडितांनी करून ठेवलेलं आहे.
त्या काळातील अ, काय असे पुरावे आहेत का जे आपण सादर करू शकतो की बाबा संभाजी महाराजांची युद्धकलाबद्दल, किंवा युद्धकला आपण नाही म्हणू शकत की संभाजी महाराजांनी केलेली मोहिमा जे आपण सांगू शकतो का?
शंभर टक्के सांगू शकतो. हे जे शंभूराजे धर्मवीर नसते तर मी पुस्तक लिहिलेलं आहे, याच्यामध्ये मी सगळी संदर्भच लिहिलेले आहेत.
हम्म.
म्हणजे मी संदर्भांच्या व्यतिरिक्त मनोकल्पांकित गोष्टी काहीच लिहिलेल्या नाही आहेत.
हम्म. हम्म.
तर संभाजी महाराज युद्ध कोणत्या भूमिकेतून करतायत ह्याच्यामध्ये मी Aurangzeb च्या सरदारांची नावं टाकलेली आहेत, म्हणजे जे डेली रेकॉर्ड्स ठेवतायत, तर त्यांनी संभाजी महाराजांच्या युद्धांबद्दल लिहिलेले आहे की तळ कोकणामध्ये, आणि काही पत्र पण आपण मोडी पत्र पण त्याच्यामध्ये छापलेली आहेत, जेणेकरून तुम्ही लोकांना दिसलं पाहिजे हे पत्र म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ ह्या प्रकारे आपण काम करतोय.
हम्म. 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 अच्छा.
तर Aurangzeb कडे असलेले जे muslim सरदार आहेत त्यांनी नोंदी करून ठेवल्यात संभाजी महाराजांच्या युद्धाच्या.
हम्म.
त्याच्यातली एक नोंद मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
<coughs> ईश्वरदास नागर होता आणि ईश्वरदास नागर यांनी शंभू महाराजांनी ज्यावेळेस भरहानपूर लुटलं तर भरहानपूरमध्ये जे सगळे लूट मिळवली शंभू महाराजांनी, तर तिथे त्यांनी लिहिलंय की एक एक वस्ती ही तीन तीन चार चार दिवस जळत होती, अशा आगी लावून टाकल्या.
हम्म. हम्म.
बरं, फ्रायरनी पण तेच लिहिलंय, मनुचीनी पण तेच लिहिलंय.
हम्म.
म्हणजे हे जी लोक आहेत त्या काळातली, त्यांनी शंभू महाराजांचं वर्णन भागानगरमध्ये संभाजी महाराजांना शिवछत्रपतींनी पाठवलं होतं, त्यावेळेस त्यांचं वय सोळा वर्षाचं आहे आणि सोळा वर्षाचे शंभू छत्रपती भागानगरमध्ये जातात, म्हणजे आजचा हैदराबाद, आणि तिथं त्यांनी इस्लामी वस्त्या जाळून टाकल्याची नोंद एका इंग्रज अधिकाऱ्याने केली.
हम्म. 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 हम्म.
त्यांनीच ती नो शिवाजी महाराजांनी मशिदी पाडल्याच्या नोंदी त्या डॉक्टर फ्रायरनी केल्यात.
हम्म.
त्यांनीच तिथं संभाजी महाराजांनी इस्लामी वस्त्या जाळून टाकल्या. त्याच्या ते जगप्रसिद्ध पुरावे आहेत सगळे. हे काही खिशात घेऊन फिरता येत नाही बाबा, पण मी जे सांगतोय त्याच्यामधनं तुम्ही रिसर्च करू शकता.
हां. हां. हम्म.
आणि हे अशीच खंबायत आणि गुजरात म्हणजे आपला प्रांत नाहीये.
हम्म.
शिवाजी राजांना समजलं खंबायत आणि गुजरातमध्ये सुद्धा मुसलमान त्रास देत आहेत, शंभू छत्रपतींवरती जबाबदारी दिली आहे. म्हणून मनुची सारखा एक मनुष्य म्हणतो मनुची सारखा एक मनुष्य म्हणतो की ह्या देशातली अशी एक मातीचा कण नाही की धर्मरक्षणासाठी शंभू महाराजांनी तो आपल्या घोड्याच्या पायाखाली घेतला नाही.
प्रत्येक लढाईमागे कुठेतरी धार्मिक बाजू होती का त्याला? की बाबा म्हणतो ना, आता सिद्धीचं आपण इथं उदाहरण घेऊया, तर सिद्धीला संभाजी महाराजांनी पाळ सळू की पळू केलेलं होतं. तर आता तुम्ही तर इतिहासकार आहे, तुम्ही ते सविस्तर सांगावं असं मला वाटतं.
बघा, शंभू महाराजांच्या अंगावरती एकदम पाच पाच शत्रू उठले होते.
हम्म.
म्हणून एकाच वेळेस फ्रॉम वन एम संभाजी महाराजांना पाच पाच ठिकाणी आपलं हिंदवी स्वराज्याचं सैन्य विभागावं लागलं होतं. तर त्याच्यामध्ये मी प्रत्येक भूमिका सांगतो. शिवछत्रपतींनी देह ठेवल्यापासून शंभू छत्रपती ज्या ज्या भूमिकेवर ज्या ज्या युद्ध कौशल्यावर लढत होते तिथं तिथं धर्मरक्षण आलेले.
हम्म.
आता सिद्धी काय करत होता, दंडरासपुरी कोकण पट्टा जो आहे आपला, तर तो दंडरासपुरी कोकण पट्टा, तो समुद्र किनारा सगळा जंजिऱ्याचा भाग जो होता, तर यांच्याकडं समुद्राचा आधार असल्यामुळं ह्या लोकांनी काय करायचं, यांचे घाणेरडे अत्याचार होते.
हम्म.
म्हणजे स्त्रियांची स्तन उपटण्याचे शस्त्र ह्या भडव्यांनी निर्माण केले त्या काळात. आणि म्हणजे स्त्रियांच्या ओठांवर दाबिनीने टाके टाकायचे आणि मग त्यांच्यावर बलात्कार करायचे, असे सिद्धी आणि हापशी मुसलमान अत्याचार करत होते, असे वर्णन आहेत.
हम्म.
तर त्याच्यामध्ये म्हणजे हा सिद्धी म्हणजे माजलेला रावणच जणू त्या याच्यामधला. आणि शंभू महाराजांना त्याच्याशी युद्ध करावं लागलेलं आहे. तर मला सगळ्यात कौशल्य असं की गोमांस कापणे, म्हणजे दिवसा ढवळ्या शंभू राजांकडं सिद्धीचं तक्रार घेऊन ज्या बायका आल्या त्या म्हणायच्या की दिवसा ढवळ्या आमच्या वस्त्या आक्रोशाने भरून जातात, इतके बलात्कार हा सिद्धी करतो, आमची विक्री होते, मग तुम्ही काहीतरी आमचं रक्षण करा.
हम्म. हां.
म्हणून शंभू महाराजांनी तिथं गेलेले, धडाकी मारलेली आहे समुद्रावरती, समुद्राचा दर्या उसळलेला आहे आणि संभाजी महाराज तो दर्या फाडत फाडत प्रभू रामचंद्रांनी ज्या प्रकारे आपण रामायण महाभारताचे संभाजी महाराज सूक्ष्म अभ्यासक आहेत आणि त्यामुळं प्रभू रामचंद्रांनी ज्या प्रकारे रामसेतू बांधला, त्यांनी काय असं राम नाव लिहिले आणि दगड तरंगला असं झालेलं नाहीये.
हम्म. हां. हम्म. नाहीये. हां.
त्यांनी विज्ञान यंत्र यांचा वापर केलेला आहे आणि रामसेतू बांधलेला आहे असं वाल्मिकींनी वर्णन केलंय.
हम्म.
शंभू महाराजांना ते माहिती आहे की रामसेतू कसा बांधायचा.
हम्म.
आणि मग त्या उसळलेल्या समुद्रावरती दर्या फाडत फाडत शंभू महाराजांनी नौक्यांच्या माध्यमातून युद्ध करत करत रामसेतू बांधून तोफेंचा एवढा लढीमार केला की सिद्धी अक्षरशः भिकेला लागलेला आहे. आतमध्ये तोफेंचा लढीमार केल्यापासून त्याची धमक झाली नाही, परत तो कोकणाच्या भूमीवर पाय ठेवला नाही. पण संभाजी महाराजांनी हे युद्ध का केलं लक्षात घ्या.
हम्म.
प्रभू रामचंद्रांनंतर एकमेव हिंदू राजे आहेत शंभू छत्रपती, ज्यांनी समुद्रावरती सेतुबंधन केलं.
हम्म.
समुद्रावरती सेतुबंधन करून सिद्धीला चोपलेलं आहे तोफेच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर त्या सिद्धीनी परत कधी पाय ठेवला नाही आणि गाय कापली नाही भूमिकेवर जाऊन. मग गोमातेच्या आणि आपल्या आया बहिणींच्या रक्षणासाठी या राजांनी एवढ्या मोहिमा हे केल्यात. आणि सिद्धीकडच्या हापशी मुसलमानांची एक नोंद आहे, अरे मराठे बनलेत कशाचे? मराठे म्हणजे अठरा पगड जातीची लोक.
हां.
अरे यांच्यावर आम्ही तोफा टाकल्या, आगोतीचे शस्त्र टाकले, आगोतीचे बाण फेकले, पण हे दर्या फाडत होते. यांच्या युद्धनौका जळाल्या, जळक्या युद्धनौका अंगावर घेऊन आमच्या अंगावर येत होते, आणि तरी सुद्धा यांनी पाण्यावर उतरून युद्ध केलेले, पण यांनी माघार घेतली नाही. हे संभाजी महाराजांनी गाजवलेलं जगाच्या पाठीवर माघार नाही, थकले नाहीत, दमले नाहीत, थांबले नाहीत, झुकले नाहीत, वाकले नाहीत, पुढच्याला ठोका देऊनच संभाजी महाराज गार झालेत. आणि हा सगळा जो इतिहास आहे शंभू महाराजांचा, याच्यात किती वीराग्रणी स्वरूप लपलेलं आहे. आणि त्या सिद्धीचा अक्षरशः लढीमार झाला तोफेंचा, जंजिरा अशक्त झाला, त्याचे सगळे बंदरांसोबत जे हे झाले होते, संबंध तयार झाले होते इंग्रजांसोबत, ते सगळे बंद झालेले.
तुम्ही बोलताय एवढं की माझ्या अंगावर पण शहारा उभा राहतोय की ज्या पद्धतीनं सं शंभू महाराजांनी अ, सिद्धीला पार चळू सगळं पळूसं केलेलं होतं. पण अ, जंजिरा घेताना संभाजी महाराजांनी दोन दोन्ही प्रकारे प्रयत्न केला होता. म्हणजे गणीने
जंजिरा संभाजी महाराजांच्या हातात आला नाही, पण तिथं सिद्धीला पूर्ण नेस्तानाबूत करण्यात संभाजी महाराजांना यश मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या.
नाही आला, बरोबर आहे. हम्म. हां, बरोबर.
आणि दुसरा परिणाम असा की शहाजादा मोज्जम कोकणात उतरला आणि कोकणातून तो रायगडावर गेला असता तर स्वराज्याचे जास्त नुकसान झालं असतं, म्हणून सिद्धीची मोहीम संभाजी महाराजांना कोकणात वळवावी लागली.
हम्म. सिद्धीचं तर त्यांनी म्हणजे बंदोबस्त केलेलाच होता, पण सिद्धीबरोबर सिद्धी काय करत होता की बाबा त्या त्या महिला आहेत तो विकत होता किंवा त्यांचं तर अ, तो बलात्कार वगैरे करतच होता, पण काही लेख पण असे आहेत की बाबा तो तिथून व्यापार पण करत होता. तर तो व्यापार कोणाला व्हायचा, म्हणजे पोर्तुगीजांना व्हायचा का कोणाला व्हायचा?
मुळात हिंदूंच्या स्त्रियांची म्हणजे हिंदूंच्या स्त्रियांची युद्धकैदी स्त्रियांची विटंबना करण्याची पद्धत सगळ्या इस्लामी सत्ताधीशांची ठरली होती.
हम्म.
मी परत एक पुस्तक मागच्याही भागात दाखवलं, इस्लामची ओळख नावाचं पुस्तक, याच्यामध्ये सगळे पुरावे पुरावे जशी जशी युद्धकैदी स्त्रियांची विटंबना होत होती ती तर ती कशी होत होती हे पण पाहणं गरजेचं आहे.
हां. हम्म.
ते शिवशंभूंमुळे थांबली आहे. म्हणजे त्या स्त्रियांना मुल्ला मौलव्यांकडे दिल्या जायचं, इस्लामच्या दृष्टिकोनातून त्यांना शुद्ध करायचं म्हणून हे मुल्ला मौलवी त्यांचा भोग घ्यायचे.
हम्म. हम्म.
नंतर ते इस्लामी सत्ताधीश असेल जो कोण त्याच्याकडे ते जायचं आणि मग तो त्या स्त्रिया भोगायचा, सरदारांमध्ये वाटायचा. अशी विटंबना होत जायची स्त्रियांची.
जे आपण हे बोलत आहोत ते काय आम्ही काय आमच्या मनाचं वगैरे बोलत नाहीत किंवा दादांनी दादांचा सखोल अभ्यास आहे आणि तुम्ही हे पुस्तक बघू शकता, वाचू शकता, तुम्हाला पण समजेल की बाबा इस्लामची ओळख हे पुस्तक जर आपण जो संदर्भ संपूर्ण घेत आहे तो का आपल्या मनाचा नाही, हे पण एकदा तुम्ही स्पष्ट सांगा.
हो,
आणि हा संपूर्ण पुस्तकाच्या माध्यमातून वाचन केलेला हा संवाद आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण बोलत आहोत. आता आपण पुढे जाऊ. संभाजी महाराजांनी पोर्तुगांचे केलेले हाल.
पोर्तुगीजांना तर इतकं ठोकलेलं आहे. म्हणजे पोर्तुगीज आहेत ना, शिवाजी महाराजांचा एक शब्द आहे, गाईच्या कासेवर बसतात.
हम्म
म्हणजे पोर्तुगीज नाही, एक एक तो जिओ नावाचा एक जंतू असतो, काय त्याचं नाव अवघड आहे, गाई गाईच्या कासेवर बसतील, गोचडी गाईच्या कासेवर बसतील, दूध नाही रक्तच पितील.
हम्म गोचडी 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 हम्म
तसं यांना वाटलं शिवाजी राजे गेले, आता कोण आहे धर्माला वाली, म्हणून त्यांनी त्यांचे नियम परत चालू केले.
हम्म हम्म हम्म
काय नियम चालू केले? हिंदूंना होम करता येणार नाहीत, हिंदूंना लग्न करता येणार नाहीत, हिंदूंना त्यांची भाषा बोलता येणार नाही, अशा अठरा नियम त्यांनी लागू केले हो. आणि त्यांनी गोव्यामध्ये असलेल्या पणजी गावामध्ये महादेवांचं मंदिर होतं आणि ते म्हणले संभाजी महाराज काय करू शकणार आहेत, वय वर्ष तेवीस चोवीस आहे फक्त त्यांचं,
हम्म हम्म
काय करू शकणार आहेत संभाजी महाराज. त्यांनी ते मंदिर फोडलं आणि तिथले पुजारी कापले तलवारीनी.
हम्म
संभाजी महाराजांना हे समजलं. संभाजी महाराजांचं जे आक्रमण आहे गोव्यावरती ते इतकं भयंकर आहे की पकडलेल्या पादऱ्यांना, म्हणजे फादर्स असतात येशू ख्रिस्ताचे पुजारी, त्यांना पकडलेल्या पादऱ्यांना गाढवावर बसून नागडं करून ठोकल्याचे उल्लेख आहेत इतिहासामध्ये.
हम्म हम्म हम्म
तुम्ही तलवारीनी कापले, आम्ही करवतीनी कापू.
हम्म
लेडी वर्जनची मूर्ती तोडून टाकली, येशू ख्रिस्ताची मूर्ती तोडून टाकली. महाराजांचा आदेश आहे क्षात्र तेज प्रगट करा. समर्थांनी फार सुंदर दिले, खटाशी पाहिजे खट, उद्धटासी उद्धट, खटनटासी खटनट. ज्याला ज्या भाषेत समजताना त्याच भाषेत उत्तर द्या. जाळून टाकले चर्चेस गडांवरचे, फोडून टाकले, गोवात नेस्तानाबूत केले.
हम्म
फादर्स लोक धान्याच्या कोठऱ्यांमध्ये धान्यात लपून बसल्याचे उल्लेख इतिहासात सापडतात आपल्याला.
आणि अजून एक
आणि सेंट झेवियरचं मढ <coughs> फक्त सेंट झेवियरचं मढ फक्त डिसेंबरमध्ये काढतात, पंचवीस ते एकतीस डिसेंबरच्या उत्सवात.
हा तेच मी तुम्हाला बोलणार होतो. हम्म
शंभ आमच्या शंभू महाराजांच्या पराक्रमामुळं तो सांगून गेला, पंधराव्या शतकात हा भडवा इथं आला, यांनी बायकांचे गर्भ फाडून तळल्याचा उल्लेख आहे.
हम्म हम्म
मुंबईमध्ये एक म्युझियम आहे, त्या म्युझियममध्ये एक पुस्तिका आहे, त्या पुस्तिकामध्ये सेंट झेवियरनी हिंदूंवरती किती अत्याचार केलेत हे लिहिलेले आहे, त्यांच्याच लोकांनी लिहिलेले आहे.
हम्म
त्याच्यामध्ये लिहिलंय. आणि याला देव मानला नाही तर याच्या प्रेतांना मसाले लावून ठेवले. आत्ता हिंदू तिथं गर्दी करतात सगळ्यात जास्त गोव्याच्या उत्सवाला. आत्ता सुद्धा त्यांना सांगितलं पाहिजे, अरे आमचे शंभू छत्रपतींमुळं त्या सेंट झेवियरचं मड मातीत गेलेलं. त्यांनी सांगितलं ज्या वेळेस तुमच्या ख्रिश्चन धर्मावर सगळ्यात मोठं संकट येईल त्यावेळेस तुम्ही माझं स्मरण करा, मी तुमचं रक्षण करेल.
हम्म.
तो कॉन्त दी ॲवेलेरियो गव्हर्नर आहे, त्यांनी तर युद्ध केलंय ते पण सांगण्यासारखं आहे.
हम्म.
त्याला वाटलं शंभू महाराजांसोबत युद्ध करायचं म्हणजे तलवारीला तलवार आदळायची की काय, पण ज्या वेळेस त्यांनी युद्ध केलं तर संभाजी महाराजांनी त्याचा लगाम, त्याच्या घोड्याचा लगाम पकडून त्याला जवळ बोलवलाय आणि त्याच्या छातीत बुक्की मारल्यामुळं त्याचा रिपकेज तुटलाय सगळा आणि तो घोड्यावरनं पलटे पडलाय आणि संभाजी महाराजांच्या तलवारीचा समशेरेचा घाव त्याच्या छातीवरनं घसरला आणि एका घावात घोड्याचे दोन तुकडे झाल्याचं वर्णन इतिहासात सापडतं. आणि तो घाबरलाय आणि सेंट झेवियरचं मडं बाहेर काढून बसलाय आणि तो म्हणतोय या संभाजीपासून आम्हाला रक्षण कर. आणि संभाजी त्यांनी मांडवी नदी फोडली, मांडवी नदीचं पाणी आलं, संभाजी महाराज बेभान होऊन युद्ध करत असत जणू नरसिंहच.
हम्म.
आणि ते बेभान होऊन युद्ध करत होते, ते शिरले त्या मांडवी नदीमध्ये
ते घोडा घेऊन संभाजी महाराज अ,
शंभू महाराज. आणि तिथं खंडू बल्लाळ चिटणीसांनी त्यांना हे केलेलं आहे. अजून एक संदर्भ मी तुम्हाला सांगतो की संभाजी महाराजांच्या या युद्ध वर्णनाचं, या युद्धाचं वर्णनाचं या चित्र गुरुवर्य मिलिंद भाऊ एकबोटेंनी काढून घेतले आणि ते वडूमध्ये लावलेले आहे.
हम्म.
तर काय लावलंय की डोक तोंडात लगाम धरलाय घोड्याचा आणि दोन्ही हातात तलवारी धारण करून shetkari ज्याप्रमाणे कंसाची कंसाची हे छाटतो त्याप्रमाणे यवनांची मुंडकी छाटतानाचे संभाजी महाराज, असं वर्णन त्या काळात शंभू महाराजांचं करून ठेवले.
हम्म.
ते काय त्यांनी मनाने नाही काढलं, संदर्भ वाचले आणि मग ते चित्र काढून घातले.
बरोबर. हम्म.
पराग घळसासी म्हणून मोठे चित्रकार आहेत, त्यांनी ते चित्र वडूमध्ये लावले. नरसिंह स्वरूप शंभू महाराजांचं. आपण शिवाजी महाराजांना बघतो ना अफजल खान फाडताना, पण एक घोड्यावर विराजमान झालेले आहेत, क्रोध अग्नी उतरलाय डोळ्यामध्ये, दातात लगाम पकडलाय आणि असं युद्ध करतायत संभाजी महाराज.
हा हा हा. हम्म. नाही, खरंच तुम्ही सांगताना माझ्या अंगावर एकदम शहारा उभं राहतंय. आता अ, ते तर झाला त्यांचा विषय की ते गोव्याचं मड वगैरे काढून ठेवलं आणि ती प्रथा पडली. त्यानंतर संभाजी महाराज माघारी आले गोव्यातून. तो प्रसंग काय होता की बाबा संभाजी महाराजांना गोव्यातून लगेच फिरावं लागलं मा माघारी. आणि तसा विचार केला तर संभाजी महाराज फक्त अ, म्हणजे त्यांचं सिंहासनावर बसल्यापासून त्यांचे युद्धच सुरू होते. तर तो प्रसंग काय होता की अ, शत्रू अ, संपूर्ण
संभाजी महाराजांचे युद्धाचे भाग पडलेले आहेत. मी म्हटलं पाच याच्या सोबत हे केलेलं आहे म्हणून.
हा. हा.
आता संभाजी महाराज गोव्यावरनं परत आलेत ना, आता हा इंग्रजांचा इंटेलिजन्स आहे बरं का.
हम्म. हम्म.
इंटेलिजन्स म्हणजे इंटेलिजन्स खोटी माहिती प्रोव्हाइड करत नाही.
नाही.
इंटेलिजन्स म्हणतोय मुंबईच्या इंग्रजांना, ते ख्रिश्चन धर्माचा मुंबईमध्ये प्रचार करतायत.
हा. हा.
ते म्हणतायत आत्ताच आम्ही बघितले गोव्यामध्ये जवळजवळ चाळीस ते ऐंशी मैल प्रदेश हिंदू धर्मातल्या लोकांना त्रास दिल्यामुळं संभाजी महाराजांनी पोर्तुगीज रोमन कॅथलिक ख्रिश्चनिटीतल्या लिंगभेद न करता कत्तल करून टाकलेली आहे. तुम्ही तिकडं धर्मात हात घालू नका, नाही तर संभाजी महाराज मुंबईत उतरतील.
हम्म.
आणि त्यांचं असं वाक्य आहे, please report all the saints, he will capture all the seas of the Christians. तुमची तुम्ही लवाडी करू नका, समुद्राच्या आमच्या समुद्राच्या जीवावर माच करू नका. त्यांनी जंजिऱ्याचा सिद्धी ठोकलाय, पोर्तुगीज मधले सगळे पोर्तुगीज गार केलेत.
हां.
ब्रिटिशांना इंटेलिजन्स सांगतोय, त्यांचाच इंटेलिजन्स त्यांना सांगतोय काय करायचं ते करा, पण हिंदू धर्माच्या वाट्याला जाऊ नका, संभाजी महाराज येतील.
संभाजी महाराजांना एवढं.
म्हणजे हे संभाजी महाराजांचं पराक्रम आहे. आणि अजून एक युद्ध ऐका, हा याच्यामध्ये Aurangzeb च्या दरबारामधनं त्यांनी मुल्ले मौलवी सोडले होते प्रचार करायला तळ कोकणामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तळ कोकणामध्ये हा जो आहे मातब्बर खानानी केलेलं नोंद आहे, पण शंभू महाराज त्यावेळेस नव्हते जगामध्ये, त्यावेळेस ती नोंद केलेली आहे. त्यांनी लिहिलेले आहे की तळ कोकणामधले सगळे मशिदी मदरसेच उद्ध्वस्त करून टाकले संभाजी महाराजांनी आणि मराठी चौक्या लावल्या.
हम्म.
शंभू महाराजांचं युद्ध सांगतोय, मराठी चौक्या लावल्या.
हम्म.
मराठी चौक्या लावल्यानंतर सगळे मुल्ले मौलवी जे आले होते हिंदूंना त्रास देत होते त्यांना नागडं करून किल्ल्यावर नेऊन ठोकलेले आहेत संभाजी महाराजांनी. त्याचं चित्र आपण रेखाटले.
बघू शकतो आपण ते चित्र.
हो, ते चित्र दाखवतो ना मी तुम्हाला की एवढा महापराक्रमी राजा आपला, यांचं हे पराक्रम कधी सांगणार? आपण इतिहासामध्ये कायम लोकांच्या जाती काढून जाती मोठ्या करायच्या, नाही तर आमच्या जातीने किती योगदान केलंय. अरे पण हे सगळे हिंदू धर्मासाठी लढले, हे आपण लोकांना कधी शिकवणार? हे आपण शिकवलं पाहिजे लोकांना, हा इतिहास समजला पाहिजे.
आणि तुम्ही जे बोलताय ते पुराव्यासकट बोलताय, हे खूप महत्वाचं आहे आता.
हो का? शंभू छत्रपतींनी इथं शंभू छत्रपतींनी हे सगळे मुल्ले मौलवी पकडलेत. शंभू छत्रपतींनी सगळे मुल्ले मौलवी पकडलेत, त्यांना ठोकतायत संभाजी महाराज. सगळ्या तळ कोकणामध्ये पसरलेल्या मुल्ल्या मौलव्यांच्या विरुद्ध मोहीम काढली होती शंभू महाराजांनी. त्यांना मारतानाची ही चित्र तुम्ही बघू शकता.
नक्कीच आता आपण पुढे वळू की संभाजी महाराज संभाजी महाराजांच्या युद्धकलामुळे आपण संभाजी महाराजांचा एवढं खौफ होतं की ते मौलवी वगैरे सुद्धा बाहेर यायला भीत म्हणजे भीत होते आणि हे फरमाना Aurangzeb ला गेलेला होता.
हा, आता जर तुम्ही तुम्ही जो मुद्दा घेतला हा फार महत्वाचा मुद्दा आहे बरं का.
हम्म. हा.
सगळ्या मुल्ला मौलव्यांची तक्रार Aurangzeb ला गेलेली आहे की परिस्थिती काय आहे, तू स्वतःला इस्लामचा सत्ताधीश म्हणवून घेतोस, तिथं म तिकडं वरती बसलायस आणि तुला माहिती इकडं परिस्थिती काय झाली आहे.
गेलेले.
बऱ्हाणपूरची लूट मारल्यापासून ह्या संभाजी महाराजांचा धाक इतका बसलेला आहे, शुक्रवारच्या नमाजाला सुद्धा मुसलमान एकत्र येत नाहीत असं लिहिलेलं आहे.
तो पत्र आहे आपल्याला.
ही कुठलीही नोंद, ही कुठली, अहो आलमगीर नाम्यामध्ये Aurangzeb च्या रेकॉर्ड्समध्ये असलेली नोंद आहे.
हां, ही नोंद आहे आणि ती आपण बोलत आहोत.
ही जग जगप्रसिद्ध नोंद आहे, जगप्रसिद्ध नोंद आहे.
हां,
म्हणजे ही काही खिशात घेऊन फिरायची गोष्ट नाहीये. बघा आता प्रत्येक, अहो किती पुरावे आहेत, पण Aurangzeb च्या दरबारामध्ये झालेली नोंद अशी स्पष्ट आहे की इथं शुक्रवारच्या नमाजाला सुद्धा मुसलमान एकत्र येत नाहीत, इतकी भीती शंभू छत्रपतींची बसलेली.
हां. आणि तो फरमाना गेल्यामुळे Aurangzeb दख्खनमध्ये आला.
Aurangzeb दक्षिणेत उतरला सात ते आठ लाखाचं सैन्य घेऊन. लक्षात घ्या, एकटा Aurangzeb बेचिराग करून टाकला असतं शंभू महाराजांच्या सैन्याला. सात ते आठ लाखाचं सैन्य घेऊन उतरला आणि Aurangzeb आणि संभाजी महाराजांमधलं युद्ध, Aurangzeb आणि संभाजी महाराजांमधलं युद्ध हिंदू muslim ह्या याच्यावरतीच आधारित होतं. कारण Aurangzeb नी संभा छत्रपती, आत्ताचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जो आहे तिथं अब्दुल लतीफचा दर्गा आहे आणि त्या अब्दुल लतीफच्या दर्ग्यात प्रवेश करताना सोन्याच्या आणि मोत्याच्या मोहरा उधळत उधळत तो त्या दर्ग्यात गेला आणि तिथं जाऊन त्यांनी शपथ घेतली की मी जिहाद करणार आहे, मी जिहादाच्या माध्यमातून संभाजी महाराजां जे ज्याच्यावरती संभाजी महाराज राज्य करतायत ते नष्ट करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग जिहाद ही इस्लामी पद्धत आहे आणि जिहाद करता करता मी शंभू शिवशंभूनी निर्माण केलेलं राज्य नष्ट करणार आहे असं Aurangzeb स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि जिहादमध्ये काय आलं ते नवीन सांगायला नको.
हम्म.
देवांची कत्तल, माणसांची कत्तल, बायकांचे बलात्कार, देवी देवतांना फोडणे आणि आज सुद्धा गजवाए हिंद करण्याचं स्वप्न पाहणारा मुसलमान त्या काळात Aurangzeb चं स्वप्न आहे, मला राहिलेला प्रदेश गजवाए हिंद करायचा आहे, म्हणजे इस्लामचा करायचा आहे, बास. dharmavede येतो, त्याच्याकडे अर्ध राज्य पडलंय की वरचं.
हम्म.
शिवाजी महाराज शंभू महाराजांचं राज्य संपवायला का आलाय? कारण हे हिंदूंचं राज्य आहे.
हम्म.
आणि हे मी बोलत नाही, Aurangzeb चं कृत्यच बोलतंय हे, तो स्वतःच बोलतोय. हे कधी लोकांना कळणार? हे संभाजी महाराजांचं अंग कधी समजणार आम्हाला?
आणि तेच समजणं गरजेचं आहे आजच्या काळानुसार. आज बघितलं तर तुम्ही एक बाजूच फक्त दाखवताय, तुम्ही दुसरी बाजू का दाखवत नाही, हा प्रश्न आहे ना.
बरोबर.
मग हा हाच आपण या याच्यातून आपण मांडत आहोत आज. आणि जेव्हा Aurangzeb उतरला तर तो किती तार ताकदीनुसार उतरला किंवा त्याचं धोरण कशा प्रकारे होतं हे आपण बघू आता.
मी सांगितलं ना की तो सात ते आठ लाखाचं सैन्य म्हणजे कमी झालं का?
हम्म. हम्म.
आणि लक्षात घ्या, आपण संभाजी महाराजांच्या युद्ध भूमिकेवरती बोलतोय.
हम्म.
Aurangzeb चं सात ते आठ लाखाचं जे सैन्य आहे ते युद्ध करत करत शंभू महाराजांनी नऊ वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये शंभू महाराजांनी अडीच ते तीन लाखावर आणले हो.
हम्म.
अडीच ते तीन लाख सैन्य संपवलं, आणलं. किती सैन्य संपवलं शंभू महाराजांनी.
आणि आता युद्ध आलं की ऍक्च्युअली तो पहिला प्रश्न पाहिजे होता आपला. युद्ध आलं की म्हणलं की स्वराज्यासाठी आर्थिक दृष्टिकोन चांगला पाहिजे, तो आता पहिला प्रश्न पाहिजे होता आपला. पण आता तो आपण इथे येऊ की युद्धकला म्हणलं की धन पाहिजे. मग स्वराज्य जेव्हा शिवाजी महाराजांचा काळ झाला, त्यानंतर जो स्वराज्य शंभू महाराजांकडे आलं तेव्हा जी स्वराज्याची परिस्थिती काय होते, आणि जेव्हा शंभू शंभू महाराजांनी जेव्हा त्यांचा छत्रपती झाले ती परिस्थिती काय होते, हे तुमच्या अभ्यासात आलंय का कधी?
हा, संभाजी महाराजांनी आहे ना युद्ध चालू असताना आर्थिक निकष खाली गेलेला नाहीये स्वराज्याचा.
ते महत्वाचं आहे आता.
म्हणजे एक उत्तम शासक म्हणून पण संभाजी महाराज यशस्वी ठरलेले आहेत, एक उत्तम योद्धा म्हणून पण संभाजी महाराज यशस्वी ठरलेले आहेत, एक उत्तम प्रजाजनक म्हणून पण संभाजी महाराज यशस्वी ठरलेले आहेत.
हां. हां.
म्हणजे एवढ्या मोहिमा सांगितल्या मी संभाजी महाराजांच्या तुम्हाला, त्याच्यामध्ये शंभू महाराज किती यशस्वी ठरले, तो कुठंच माघार नाही.
हम्म. हम्म.
आणि लढायला राजा स्वतः चिलखत आणि तलवारी घेऊन युद्धभूमिकेवरती आहे.
हो. आणि अ, आपण बघितलं तर जो Aurangzeb होता तो कधी असं बघितलंय का, तो स्वतः कुठं तरी यु- युद्धात आहे, तो स्वतः लढतोय. आपला राजा हा सगळ्यांच्या पुढं असायचा लढायला.
Aurangzeb शंभू महाराजांना एवढा वैतागला होता आणि घाबरतही असावा, माझं असं म्हणणं आहे युद्धाच्या बाबतीत, फेस टू फेस लढायला.
हा. हम्म.
Aurangzeb आनी स्वतःच्या डोक्यावरचा किमांश काढून फेकून दिला. जोपर्यंत काफर संभा पकडला जाणार नाही तोपर्यंत मी माझा किमांश डोक्यावरती चढवणार नाही. महातेज संभाजी महाराज म्हणजे सिंहाचे छावेच ते, त्यांना पकडणं अवघड होतं. आणि मग या सगळ्या युद्ध भूमिकेतून संभाजी महाराज कायम विजयी ठरले हो. नऊ वर्षात पकडताच आलं नाही संभाजी महाराजांना. एक एक किल्ला संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली रामसेजचा किल्ला सहा वर्ष लढलाय, सहा वर्ष लढलाय. आदर्श कोण आहेत शंभूजी महाराजांचे? आपले पिता, आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, राम आहेत, कृष्ण आहेत.
हम्म. छत्रपती.
म्हणून तर शिवाजी महाराजांना संभाजी महाराज एका प्रार्थना प्रार्थना लिहिली आहे आपल्या वडिलांवरती. त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी कल्की देवाचं काम केलंय, इस्लामचा नाश करून, असं म्हणतायत शिवाजी महाराजांबद्दल.
हम्म.
म्लेंछ क्षय दीक्षित ही पदवी शिवाजी महाराजांना कोणी दिली? संभाजी महाराजांनी दिलेली आहे.
संभाजी महाराजांनी दिलेली आहे.
बरं हा, ही पण मला लढाई वाटते. तुम्ही म्हणले ना युद्ध भूमिकेच्या मागचं धार्मिक धोरण काय होतं.
हम्म.
अहो संभाजी महाराजांनी दक्षिणेमध्ये जाऊन Aurangzeb आला जी मंदिरं पाडायची होती ना, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार शंभू महाराजांनी केला.
हम्म.
त्या मंदिरांना सोन्याचे कळस संभाजी महाराजांनी लावले. मला धर्मवीर आणि HindaviSwarajya रक्षक असे शंभू महाराज आहेत आपले.
शंभू महाराज आहेत, बरोबर. अ, हा तर शंभू महाराजांचं आपण अ, धार्मिक धोरण आणि युद्धकला आपण पाहिले. आता आपण इथंच थांबू आणि पुढच्या भागामध्ये आपण बघू की संभाजी महाराजांचे बलिदान काय होते, कशासाठी होते, कोणासाठी होते, हे आपण पुढच्या भागामध्ये थांबणार आहोत. जय श्रीराम.